नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी जी आजच्या समाजावर परिणाम होईल अशा पद्धतीचा संदेश दिला, तो संदेश 2500 ते 3000 वर्षापूर्वीचा संदेश आहे. तो संदेश माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे हा संदेश दिला. खरं म्हणलं तर माणूस असूनसुद्धा माणसासारखी वागणूक न दिलेली या ठिकाणची जातीय उतरंड होती. ज्यांनी स्वतःला उच्चवर्णीय समजलं गेलं अशा लोकांनी मागासवर्गीय, गरीब, दलित आणि कमजोर माणसांच्या डोक्यावर मलमूत्रसुद्धा वाहून नेण्यासाठी त्या माणसांचा वापर करून घेतला. अशा गोरगरीब समाजाला मागासवर्गीय समाजाची जी पिळवणूक करणारी वागणूक होती, त्या वागणुकीमध्ये बदल करण्याचं काम तथागत गौतम बुद्धांनी केलं. हे लोकांच्या पुढे गेलं पाहिजे आणि म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. खरं म्हणलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत गौतम बुद्धांच्या विचाराचा जो संदेश आहे तो भारतीय संविधानामध्ये आणला आहे. समता बंधुत्व, समान माणसं राहिले पाहिजेत, बंधू प्रेमानं वागले पाहिजेत, हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये आणण्याचं काम केलं आणि त्याचं कायद्यात रूपांतर केलं. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातला प्रत्येक माणूस हा समान आहे, कुठल्याही गोरगरीब समाजावर अन्याय होणार नाही याची दक्षता भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे दक्षता घेतलेली आहे.
आणि म्हणून देशामध्ये कोणीही कोणावर अन्याय करू शकत नाही असा कायदा सांगताय, पण तरीसुद्धा आजही समाजामध्ये अन्याय होतात. जातीयता आहे, धर्मवाद आहे, हीनता आहे. गोरगरिबावर अजूनही धनदांडग्या लोकांकडून अन्याय होत आहेत. हे वास्तव चित्र आजच्या या भारत देशामध्ये आहे आणि हे सुधारणा व्हावी म्हणून तथागत गौतम बुद्धाने 2500 वर्षापूर्वी हे परिवर्तनवादी विचार रुजवण्याचं काम केलं. खरं म्हणलं तर कित्येक समाज सुधारक होऊन गेले या देशामध्ये, पण तथागत गौतम बुद्धांनी जे विचार मांडले ते विचार एवढे खोलवर रुजले की गौतम बुद्धाच्या विचारानं माणसामध्ये परिवर्तन झाले आणि हे कोणालाही नाकारता येत नाही. आणि त्याच परिवर्तनाची आज या देशातल्या प्रत्येक माणसाला गरज आहे. काय शिकवलंय गौतम बुद्धांनी? प्रेमाचा संदेश दिलाय. प्रत्येक माणसानं बंधुभावाने आणि प्रेमाने राहावे. कुठलाही माणूस लहान नाही आणि कुठलाही माणूस मोठा नाही. माणूस माणूस आहे आणि माणसानं माणसासारखंच जगलं पाहिजे असा संदेश दिला आहे. कसा आहे संदेश तो? कुठला धर्म मान्य करा, कशा पद्धतीनं माणसानं जगा, तर त्यांनी हेही सांगितलंय, जगातल्या सर्व धर्मात काहीही असो पण माणसानं माणसासारखं वागणं, माणसानं बंधुभावाप्रमाणे वागणे, एकमेकासोबत प्रेमाने वागणे आणि माणुसकीचं नातं कायम टिकवून ठेवणे हाच सर्वात मोठा धर्म आहे. माणुसकीचं नातं टिकवणारा धर्म हे सर्वश्रेष्ठ धर्म आहे असेही गौतम बुद्धाने सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला ज्यावेळेस धर्मांतर केलं त्यावेळेस मी माणूस म्हणून धर्मांतर केलेलं आहे. मी ज्या जातीत जन्मलो ते जन्मणं माझ्या हातात नव्हतं, म्हणून मी जन्मलो त्या जातीमध्ये, पण मरणं माझ्या हातात आहे, मी त्या जातीत मरणार नाही, असा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि तो संदेश जाती तोडणारा संदेश, माणुसकीचं नातं निर्माण करणारा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला दिला, देशाला दिला. आणि हा संदेश तथागत गौतम बुद्धाचा आहे. माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे, हा संदेश गौतम बुद्धाचा पुढं आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून आपण सुद्धा वेगवेगळे या देशामध्ये समाजसुधारक होऊन गेलेत. ज्या ज्या समाजसुधारकाने मानवतेचा संदेश दिला तोच संदेश प्रत्येकाने घ्यावा. तो संदेश तथागत गौतम बुद्धापासून पुढे आला. मग कुठले वेगवेगळे धर्म असू द्या, काही घेणं देणं नाही. सगळ्या धर्माचा सार एकच आहे की माणसानं माणसासारखं वागलं पाहिजेत, एकमेकाला बंधुभावाप्रमाणे वागलं पाहिजेत आणि प्रत्येक माणूस समान आहे, ते समानतेचा संदेश या देशामध्ये निर्माण झाला पाहिजेत, असाच संदेश प्रत्येक धर्मानं दिला आहे. तो संदेश आपण सर्वांनी अंमलात आणावा आणि आपण माणूस म्हणून जगावं, एवढीच आज भारतीय नागरिकाकडून, भारतीय जनतेकडून आणि माणसानं माणुसकीकडून आपण अपेक्षा करूया आणि आपण यापुढे तशाच पद्धतीनं वागूया, एवढीच आपल्याकडून अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाज हिताचे, समाजाचं परिवर्तन होणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.